सामाजिक कार्यकर्त्या anjali damania बोलतायत, आपण थेट जाऊया.
प्रॉफिटमध्ये मी दाखवलं की एका राज्यमंत्र्याला राज्याच्या कंपनीकडनं थेट नफा मिळतोय, बॅलन्स शीटच्या बॅलन्स शीटवर dhananjay mundeंची सही देखील आहे, तरीही काही झालं नाही. चार दिवसानंतर थांबून मी कृषी घोटाळा काढला, त्याच्यात कसं साध्या नव्वद रुपयाच्या ब्याण्णव रुपयाच्या नॅनो युरियाला दोनशे वीस रुपयांनी खरेदी केली गेली, या सगळ्या गोष्टींचे डिटेल्स दिले. त्याच्यानंतर मी या नॅनो युरिया आणि नॅनो डीएपीच्या बॉटल्स मागवल्या देखील आणि मागवलेल्या बॉटल्सचा इन्व्हॉइस मी ट्विट केला. तर एक त्याचा जर आपण क्रम बघितला तर चार तारखेला मी ती press conference घेतली, पाच तारखेला मी या बॉटल्स मागवल्या आणि त्याच्यानंतर सात तारखेला या कंपनीकडनं बंदी घालण्यात आली. असं सांगण्यात आलंय की कुठल्याही ऑनलाईन कंपन्या इफकोचे प्रोडक्ट्स विकू शकत नाही. आणि dhananjay munde यांचे पी ए कोण जोशी म्हणून आहेत, त्यांनी धडाधड सगळ्या माध्यमांना पाठवून दिलं की इफकोचे प्रोडक्ट्स विकता येत नाहीत, असा त्यांनी असा मेसेज त्यांनी पाठवला. आणि त्यानंतर मी सगळ्या माध्यमांना विनंती केली, त्याच्यापैकी मला वाटतं एका चॅनलनी तर अगदी डिटेल त्याचा अभ्यास करून दाखवलं की सगळेच्या सगळे ऑनलाईन जेवढे जेवढ्या वेबसाईट्स आहेत सगळे, मग ॲग्री बेग्रीच नाही, ॲग्रोस्टार, किसान, बिघाट, अनेक अशा वेबसाईट आहेत ज्याच्यावर इफकोची प्रोडक्ट सर्रास विकली जातात. कारण त्याच्यावर इफकोनी एक राईटअप दिलं होतं, प्रेस नोट दिली होती आणि ती देखील मला पाठवण्यात आली होती. आता ही प्रेस नोट मी ऑनलाईन देखील बघितली आणि मला गंमत वाटली की एक कंपनी जे सो कॉल्ड शेतकऱ्यांचं कोऑपरेटिव्ह आहे त्यांनी इतकं प्रोॲक्टिव्हली काम का केलं. तर याचा जेव्हा मी शोध घेतला आणि जेव्हा मी बोलायला लागते ना तर मला अक्षरशः वेगवेगळ्या ठिकाणहून माहिती येते आणि काही इतकी छान माहिती आली ते इफकोच्या अधिकाऱ्यांकडनंच आली. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की इफको म्हणजे एक महाघोटाळा आहे. आणि मग मी त्याचा शोध घेतला, मग बघते त्याच्यावर लोकसभेत प्रश्न विचारले गेले आणि एक नाही अनेक इफकोचे घोटाळे अनेकदा झाले. आणि मी आता जेवढ्या तुम्हाला एक्झिबिट्स दिले आहेत त्याच्यात सीबीआयचा एक एफ आय आर देखील आहे आणि तो एफ आय आर आणि इतर लोकसभेतले विचारलेले प्रश्न ते देखील मी लावलेत, राज्यसभेत विचारलेले प्रश्न देखील लावलेत आणि किती मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार इफकोमध्ये होतो याचे सगळेच्या सगळे डिटेल्स दिले. म्हणजे ती फार्मर कोऑपरेटिव्ह नावासाठी आहेत पण तिथले अधिकारी काय काय करतात, अगदी तिथले मेन सीईओ पासून लोक कसे कसे भ्रष्टाचार करतात त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स मी तुम्हाला एक्झिबिट्स मध्ये दिले.
त्यानंतर dhananjay munde यांनी तर एक भन्नाटच काय काय त्यांनी क्लॅरिफिकेशन दिलं पुन्हा एकदा, आणि मला त्याच्यावर आता खरंच बोलून काही फायदा नाहीये. मला एवढंच सांगायचंय की माझ्याकडे आलेल्या येणाऱ्या नॅनो युरियाच्या आणि नॅनो डीएपीच्या बॉटल्स परत मागवल्या गेल्या. आता हा विषय आपण इथे संपूया. आता चॅप्टर नंबर टू किंवा घोटाळा नंबर, कृषी घोटाळा नंबर टू, त्याच्या मोठ्या घोटाळ्याकडे येऊया. आणि इथे dhananjay munde कुठच्याही पद्धतीने वाचत नाही. हे एक पत्र आहे. हे पत्र इतकं कमालीचं आहे की त्याच्यावर तारीख नाहीये. मंत्री लिहितात पण त्याच्यावर तारीख नाही. आता या पत्रात काय लिहिलंय? दिनांक तीस सप्टेंबर चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत दिनांक तेवीस सप्टेंबर चोवीस रोजी झालेल्या बैठकीत विचारार्थ ठेवण्यात आलेला मंजूर झालेला कृषी विभागाच्या प्रस्तावाचे इतिवृत्त कायम करण्यात आले. म्हणजे हा मंत्री किती थराला जाऊ शकतो हेच हे धडधडीत उदाहरण आहे. मी तेवीस तारखेचा आणि तीस तारखेचा या दोन्ही कॅबिनेट बैठकांचे तुम्हाला मी अटॅचमेंट्स पाठवलेले आहेत. कुठेही ना तेवीस मध्ये ना तीस तारखेमध्ये कुठल्याही प्रकारचा निर्णय असा झालेला नाही. आणि मंत्री लिहितात काय आणि किती खोटं. महाराष्ट्र शासन कार्य नियमावली व त्या अन्वये दिलेल्या अनुदेशन मधील तरतुदीनुसार मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयाच्या अनुषंगाने त्वरित कारवाई करावी. मंत्रिमंडळाने मान्यता दिल्याप्रमाणे तातडीने. आता एक तर मंत्रिमंडळाने कुठल्याही प्रकारचा निर्णय केलेलाच नाहीये, हे तुम्ही त्या मी अटॅच केलेल्या दोन्ही कॅबिनेट बघा, तुम्ही तेवीस सप्टेंबर पण बघा आणि तीस सप्टेंबर पण बघा. त्याच्यात ते काय म्हणतात पुढे, मागील वर्षाचे बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप याबाबतचा उर्वरित इष्टांक आणि नंबर दोन पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे उत्पादित, एकतर पंजाबराव कृषी विद्यापीठ काहीही उत्पादित करत नाही, पण त्यांनी एक टेक्नॉलॉजी डेव्हलप केली होती आणि ती टेक्नॉलॉजी त्यांनी ट्रान्सफर केली होती आणि पंजाबराव कृषी विद्यापीठाची फक्त त्यांना रॉयल्टी येते, बाकी ते स्वतः काहीही हे उत्पादित केलेलं नव्हतं. पण तरी ते म्हणतायत पेटंटेड सोलार लाईट पंप या बाबीचा लाभार्थी पुरवठा करण्यासाठी शासन निर्णय निर्गमित करून प्रक्रिया सुरू करावी आणि तसे पैसे M A I D C व P D K V Akola यांना निर्देशित करून निधी वर्ग करण्यात यावा, असं हे सरळ सरळ लिहितात. आणि शेतकऱ्यांना लाभापासून वंचित राहू नये म्हणून याबाबतची कारवाई तातडीने म्हणजे आजच करण्यात यावी, आजच करण्यात यावी असं हे धनंजय मुंडेंचं पत्र आहे आणि त्याच्यावर त्यांची सही आहे, याच्यावर कुठलीही तारीख नाही आहे. आणि आता पुढची गंमत बघा, याच्या बेसिसवर हा अकरा तारखेचा जी आर निघतो. अकरा ऑक्टोबरचा हा जी आर काढण्यात आला आणि त्याच्यात दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे आपल्याला अतिरिक्त पाचशे कोटी देण्यात यावे आणि ही जे दोनशे कोटी होते, जे मी मागच्या जेव्हा घोटाळा काढला होता त्याच्यात म्हटलं होतं की दोनशे कोटीचे नंतर बॅटरी स्प्रेअर पंप आणि सोलार लाईट ट्रॅप हे घेतले गेले ते वेगळे, असे हे दोन्ही सँक्शन या जी आर मधनच करण्यात आले. पण हे कधी नव्हतंच. कॅबिनेट बैठक तेवीस तारखेची पण बघा, तीस तारखेची पण बघा, याच्या दोनशे कोटी बद्दल एक चकार शब्द सुद्धा लिहिलेला नाही. त्याच्यात जे लिहिलेलं आहे त्याच्या दोन्ही अटॅचमेंट्स मी तुम्हाला पाठवल्यात. त्यांचं म्हणणं कदाचित असं असावं की हे एक पत्र आहे, पत्र कॅबिनेट मीटिंग मधलं नाही, हे एक पत्र आहे आणि त्या पत्रात हे सचिव कृषी यांच्याकडे पाठवण्यात आलं होतं तेवीस तारखेचं. याच्यातले जे निर्णय झालेत, निर्णय नंबर एक आणि निर्णय नंबर दोन. निर्णय नंबर दोन आहे पाचशे कोटी अतिरिक्त निधी मिळावा, म्हणजे हे सगळं सोडून आणि एक पाचशे कोटी मिळावा असा होता. आणि दुसरा जो निर्णय त्याच्यात अ ब क ड असं चार गोष्टी आहेत, त्याच्यात कुठेही दोनशे कोटीचं नवीन आपण प्रस्ताव करतोय, त्याला शासन मान्यता देतोय असा शासन निर्णय झालेला नाही, मंत्रिपदाचा निर्णय झालेला नाही. म्हणजे खोटं बोलून dhananjay munde हे असं मांडतात, त्याच्यावर जी आर काढतात आणि ते करून घेतायत. इतकी लिमिट यांची जर होत असेल तर यांना कुठल्याही मंत्रिपदावर कधीही बसता कामा नये, त्यांची तितकी पात्रताच नाही. कारण इतका भ्रष्ट माणूस जो मंत्रिमंडळाचे निर्णय झालाय असं दाखवून जर भ्रष्टाचार करत असेल तर असा मंत्री यापुढे कधीही झाला नाही पाहिजे. कृषी तर नाहीच नाही, कधीही हा मंत्री झाला नाही पाहिजे अशी माझी थेट मागणी आहे. आणि आता तरी अजित पवारांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आता तरी कारवाई करावी, कारण हे खोटे निर्णय दाखवून कॅब मंत्रिमंडळात कॅबिनेट बैठकीत झालेला निर्णय आहे असं सांगून जर जी आर काढला असेल तर हे ॲब्सल्यूट खोटं आहे. आता लगेच पटपट उठतील, पुन्हा माझ्या press conference नंतर press conference घेतील, वाटेल ते बडबडतील. तर त्यांना मला सांगायचं, आता जे बोलायचंय ना तुम्हाला ते पेपर निशी बोला. तेवीस तारखेचा तुम्ही कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मांडा, तीस तारखेचे कॅबिनेट मीटिंगचे मिनिट्स मांडा आणि मग सांगा की हा निर्णय कुठच्या कॅबिनेटमध्ये आणि कधी झाला होता. तुमच्या पत्रात तुम्ही लिहिलंय तेवीस आणि तीस दोन्ही याच्यात हा निर्णय झालेला नाही. आता कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल प्लीज विचारा.
दुसरा जो तुम्ही मुद्दा मांडला आहे पाचशे कोटीच्या संदर्भातला, ते लेटर कुणी कुणाला लिहिलेलं आहे आणि त्यामध्ये जसं तुम्ही म्हणालात की अ ब क ड, तर त्याच्यामध्ये काही तपशील दिलाय की त्या जागा रिकाम्या सोडण्यात आल्या?
नाही नाही, त्या जागा मी वाचून पण दाखवते त्याच्यात काय काय लिहिलेलं आहे. राज्य शासनाच्या विविध विभागांच्या योजनाबाबत सादरीकरण, सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्याबाबत, हा पहिला मुद्दा. अ ब आहे मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेबाबत, क आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबाबत आणि ड आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेबाबत. हा आहे पहिला पेज नंबर वन. आणि पेज नंबर टू मध्ये अतिरिक्त पाचशे कोटीचा निर्णय निधी देण्यात यावा असं एक पत्र आहे. आणि आता आणि एक महत्वाचं पत्र आहे,
तर पाचशे पाचशे हजार पाचशे कोटी जे तुम्ही म्हणताय तिथे काही दिलंय का, कशासाठी ते पाचशे कोटी पाहिजे?
हा मी ते पण तुला तेच सांगते की त्याच्यात एक आणि एक पत्र होतं जे कृषी आयुक्तांनी लिहिलं होतं आणि ते कृषी आयुक्तांनी लिहिलेलं पत्र हे आहे आणि याच्यात सरळ सरळ लिहिलंय, त्याच्यात दहा गोष्टी आहेत आणि त्या दहा गोष्टी वेगळ्या आहेत या सगळ्या, त्याची डिटेल्स मी वाचून दाखवते. हे जर माझे जे नोट आहे याच्यातलं पा शेवटचं पान तुम्ही बघा, हे जे पाचशे कोटी अतिरिक्त मागण्यात आले होते त्यात पिवळे चिकट प्रका प्रकाश सापळे, सेंद्रिय आणि रासायनिक खते, बॅटरीवर चालणारे स्प्रेअर पंप, बियाणे प्रक्रिया यंत्र, बियाणे प्रक्रिया यंत्र म्हणजे मॅन्युअल पण आणि इलेक्ट्रिक पण, स्पायरल ग्रेडर, सोयाबीन रिपर आणि नंतर multi crop crusher, multi electric bull आणि सोयाबीन स्टोरेजच्या जूट बॅग हे वेगळे वेगळे देण्यात यावे. पण हे थांबवण्यात आलं होतं कारण हे याची मान्यता आत्ता देता येणार नाही असं स्पष्ट लिहिलेलं आहे आणि ही मान्यता हिवाळी अधिवेशनात आपल्याला देता येईल असं सांगण्यात आलं होतं. म्हणजे हे तर नव्हतंच, हे तर थांबवण्यात आलं होतं. मग हे सगळं इतकं खोटं बोलून की हा मंत्रिमंडळातला निर्णय आहे असं मंत्री लिहितो आणि पत्र पाठवतो आणि त्याच्यावर जी आर निघतो आणि हे केलं जातं. कारण याच्यावर जर आठवते, मी पहिल्या कृषी घोटाळ्यात सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांना कुठलाही निर्देश देण्याचे त्यांना अधिकारच नव्हते, तरी मुख्यमंत्र्यांनी वित्तमंत्र्यांची सही घेऊन हे केलं गेलं होतं. पण आताच्या घटकेला ना मुख्यमंत्र्यांची सही, ना वित्तमंत्र्यांची सही, ना कॅबिनेटची सँक्शन, आणि मंत्रींनी विदाऊट डेट पत्र लिहिलं आणि त्याच्यावर जी आर निघाला अकरा ऑक्टोबरला आणि हे सगळं केलं गेलंय. आता काय म्हणावं या मंत्र्याला आणि किती घोटाळेबाज आहेत. म्हणजे सुरुवात जर आपण बघितली, दहशत, ऑफिस ऑफ प्रॉफिट, कृषी घोटाळा वन, कृषी घोटाळा टू, एवढं करून सुद्धा जर मुख्यमंत्र्यांनी आणि अजित पवारांनी यांना वाचवलं तर धन्य आहे त्यांची. आणि खरंच म्हणजे महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी कुठलीही अपेक्षा या सरकारकडनं ठेवू नये एवढं मात्र नक्की.
ऑक्टोबर महिना म्हणताय तुम्ही.
मंत्री किंवा मुख्यमंत्र्यांच्या सहमतीशिवाय जी आर निघाला असं तुम्ही म्हणताय केवळ dhananjay mundeंच्या पत्रावरती?
बिलकुल, म्हणजे त्यांच्या दोघांच्या कुठे कॅबिनेट अप्रुव्हलच नाहीये याच्यात. आधी सारखं आधी त्यांनी निदान ते पुटअप केलं होतं आणि त्याच्यावर वित्तमंत्र्यांची आणि मुख्यमंत्र्यांची सही होती, याच्यावर काहीही नाहीये. आत्ताच्या घटकेला म्हणजे मंत्रिमंडळाचं सँक्शनच नाहीये. असं असताना यांनी हे करणं कितपत योग्य आहे?
पाचशे कोटी दिले गेले नाही, पण त्यापूर्वीचे जे दोनशे कोटी वेगवेगळ्या वस्तूंसाठी ते गे दिले गेले.
ते झाले ना, झाले ना, झाले, ते मी कन्फर्म केलं झालंय म्हणून. तर इतका मोठा हा घोटाळा आहे.
पूर्वी तुम्ही कृषी वन घोटाळा काढला होता, तो जवळपास पाच पाचशे तीस कोटीच्या जवळपासचा तो होता.
नाही, तो तीनशे बेचाळीस कोटीचा आधीचा होता आणि दोनशे कोटी ऍडिशनल, पण ते तेव्हा मला कन्फर्म झालं नव्हतं की हा झालाय की नाही. तर हा दोनशे कोटीचा जो ऍडिशनल होता तो हा आहे आणि तो कसा खोटा जी आर काढून बनवून बनवून घेतला गेला त्याचे आत्ताचे हे पेपर आहेत. खोटा जी आर, खोटा जी आर, कारण त्याच्यावर कुठलीही कॅबिनेटचा नॉड नाहीये. आणि त्यांनी त्याच्यात सरळ लिहिलंय, तुम्ही ते पत्र त्यांचं बघितलं ना तर त्याच्यात सरळ लिहिलंय की दिनांक तीस सप्टेंबर चोवीस रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत, मी तुम्हाला मंत्रिमंडळ, मी कशाला, तुम्ही ऑनलाईन बघा, तीस तेवीस तारखेची बघा आणि तीस तारखेची बघा, कुठेही एका शब्दाने तरी असं सँक्शन दिलंय का नाही हे तुम्ही व्हेरीफाय करा.
हे सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच आहे.
म्हणजे हा हा जी आर सुद्धा अकरा ऑक्टोबरला काढला आणि पंधरा ऑक्टोबरपासनं आचारसंहिता लागली.